नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माध्यमांचं स्वातंत्र्य गरजेचं असलं तरी देशाची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची, व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी खासगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. जम्मू काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान. प्रत्येक गाव पक्क्या रस्त्यानं जोडलं गेलं तरच आदिवासी भागाचा विकास होईल, नितीन गडकरी. राज्यात सहकारी संस्थांमार्फत रोजगार केंद्र उभारून लाखो कुशल कामगार निर्माण करणार, सहकार मंत्री सुभाष देशमुख. विधानपरिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट, काँग्रेस राष्ट्रवादी आमनेसामने. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळा अत्याचार प्रकरणी आणखी 4 जणांना अटक, 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी. मराठी रंगभूमी दिनी ज्येष्ठ रंगकर्मी लीलाधर कांबळी आणि चंदू डेगवेकर यांना रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जाहीर. सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र कन्यांची छाप, रेश्मा मानेला सुवर्ण तर सोनाली तोडकरला रौप्य पदक. आणि आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत चीनवर 2-1 अशी मात करत भारतानं पटकावलं अजिंक्यपद. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. माध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित राखणं गरजेचं आहे, मात्र देशाची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे. या दृष्टीनं सुरक्षाविषयक वार्तांकनासाठी केंद्र सरकार लवकरच नियमावली आणणार असल्याची माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. ते चेन्नईमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासोबतच जबाबदारीचं भानही बाळगायला हवं असं ते म्हणाले. भाजपा सरकार देशाच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या वेळी सुरक्षेसंदर्भातले नियम मोडून वार्तांकन केल्यामुळेच एका वृत्तवाहिनीवर एक दिवसाची बंदी आणली असं त्यांनी सांगितलं. या वाहिनीवर सरकारनं केलेली कारवाई योग्यच असून त्यावर टीका करणं राजकीय हेतूनं प्रेरित आहे असंही ते म्हणाले. काँग्रेसच्या काळातही याच नियमाअंतर्गत 21 वेळा विविध वाहिन्यांवर कारवाई करण्यात आली होती, याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला. मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळी झालेल्या सदोष वार्तांकनामुळे दहशतवाद्यांना फायदा झाला, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या हालचालींबाबत त्यांना माहिती मिळत होती, याकडे लक्ष वेधत त्यांनी सुरक्षेशी संबंधित वार्तांकनाबाबत केंद्र सरकार नियम करणार असल्याचं स्पष्ट केलं.
सार्वजनिक आणि परदेशी गुंतवणुकीचा ओघ कायम असला तरी भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी खाजगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी बँकांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. देशांतर्गत गुंतवणूक हे अद्यापही भारतासमोर आव्हान असल्याचं जेटली यांनी सांगितलं. हरियाणातल्या गुरुग्राम इथे कर्जवसुली संदर्भात आयोजित संमेलनात ते बोलत होते. देशांतर्गत बाजार अधिक मजबूत करायचा असेल तर बँकांनी खाजगी क्षेत्राला पाठबळ द्यायला हवं असंही ते म्हणाले. परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी थेट परदेशी गुंतवणुकीसंदर्भातली धोरणं शिथिल केल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक स्तरावरील अर्थव्यवस्थेची गती संथ दिसत असताना भारतीय अर्थव्यवस्था मात्र जलद गतीनं विकास साधत असल्याचा पुनरुच्चार जेटली यांनी यावेळी केला. काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं तर या चकमकीत एक जवान जखमी झालाय. काश्मीर खोऱ्यात तब्बल 116 दिवसानंतर काल संचारबंदी पूर्णपणे उठवण्यात आली होती. त्यानंतर जनजीवन पूर्वपदावर येत होतं. मात्र आज काश्मीरमध्ये पुन्हा हिंसाचार उफाळून आला. आंदोलक आणि सुरक्षा दलात झालेल्या चकमकीत सुमारे 12 जण जखमी झाले. ईदगाह भागातील कैसर सोफी या 16 वर्षाच्या मुलाचा मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप करत त्याच्या अंत्यसंस्कारानंतर जमावानं सुरक्षा दलावर दगडफेक केली. काश्मीरमध्ये बांदीपुरा जिल्ह्यात आणखी एका शाळेला आज लक्ष्य करण्यात आलं. शाळेच्या इमारतीला लावलेल्या आगीत इमारतीचं मोठं नुकसान झालं. काश्मीर खोऱ्यातील अशांततेच्या वातावरणात आतापर्यंत 32 शाळांना लक्ष्य करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. आदिवासी भागाचा विकास साधायचा असेल तर प्रत्येक गाव पक्क्या रस्त्यानं जोडलं गेलं पाहिजे असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नंदुरबारमध्ये सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6च्या 140 किलोमीटर रस्त्याच्या चौपदरीकरण कामाच्या शुभारंभाच्या कोनशिलेचं अनावरण गडकरी यांच्या हस्ते आज झालं. त्यानंतर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. या कामासाठी सुमारे 5,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून या चौपदरीकरणामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खड्डे पडू नयेत यासाठी उत्कृष्ट तंत्रज्ञान वापरून रस्ते तयार करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रामीण भागात शेतीसोबत उद्योग उभारले गेले आणि महामार्गाचा विकास झाला तर ग्रामीण भागात झपाट्यानं परिवर्तन होईल असंही गडकरी म्हणाले. मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गाचं काम येत्या 6 महिन्यात सुरू केलं जाईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. शेतीच्या विकासासाठी वीज आणि पाण्यासह दळणवळण व्यवस्थेच्या विकासाची गरज आहे असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय फलोत्पादन परिषदेत ते आज बोलत होते. जलसंवर्धन हा शेती विकासाचा मार्ग असून जलसंवर्धनासाठी अधिकाधिक बंधारे बांधण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशात फलोत्पादन क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर असावा यासाठी राज्य सरकार काम करत आहे असं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या परिषदेत सांगितलं. कांदा चाळींचं थकीत अनुदान देण्याचा निर्णय येत्या 8 दिवसात घेण्यात येईल, तसंच द्राक्ष उत्पादकांच्या अडचणी सोडवण्यावर भर देण्यात येईल अशी ग्वाहीही फुंडकर यांनी यावेळी दिली.
मुंबईच्या अरबी समुद्रातल्या प्रस्तावित शिवस्मारकाचा आराखडा तयार असून स्मारकाचं काम निर्धारित वेळेत पूर्ण करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. शिवस्मारक संदर्भात आज मुंबईत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. स्मारकाच्या कामाचं काटेकोर नियोजन करून विविध कामांचे टप्पे निर्धारित वेळेत पूर्ण केले जातील, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रातील आणि जगभरातील शिवप्रेमींचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं स्वप्न सरकार लवकरच पूर्ण करेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. निविदा प्रक्रियेचं काम लवकर पूर्ण करून नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्मारकाच्या कामाला प्रारंभ होऊ शकेल, असं ते म्हणाले. शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायक मेटे तसंच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्यात सहकारी संस्थांमार्फत 3500 रोजगार केंद्र उभारून लाखो कुशल कामगार निर्माण करणार असल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या होटगी गावात महिला उद्योग निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ आज देशमुख यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रातल्या कौशल्यावर आधारित उद्योगांचा विकास व्हावा म्हणून कौशल्य विकास विभागाची स्थापना करण्यात आली आहे. सरकारी उद्योगात कौशल्यावर आधारित कुशल मनुष्यबळ निर्माण करणं हे सरकारचं ध्येय आहे, असं त्यांनी सांगितलं. होटगी गावात उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पाअंतर्गत 350 महिलांना शाळेच्या बॅगा, सैनिकी पिशव्या, टिफिन बॅग्स बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महिलांना पारंपरिक उद्योग सोडून कौशल्यावर आधारित प्रशिक्षण मिळाल्यानं स्वतःचा व्यवसाय करण्याची संधी मिळेल, असंही देशमुख यावेळी म्हणाले. राज्य विधानपरिषदेच्या 6 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी काही उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यानंतर एकूण उमेदवारांचं चित्र आता स्पष्ट झालंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी न केल्यानं या दोन्ही पक्षांचे उमेदवार या निवडणुकीत एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. नांदेड मतदारसंघातून काँग्रेसकडून अमर राजूरकर तर अपक्ष श्यामसुंदर शिंदे यांच्यात लढत होईल. शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेससह भाजपा आणि शिवसेनेचाही पाठिंबा आहे. सांगली सातारा मतदारसंघात काँग्रेसकडून मोहन कदम, राष्ट्रवादी काँग्रेसकडून शेखर गोरे यांच्यात थेट लढत आहे. त्यांना 2 अपक्ष उमेदवारांचाही सामना करावा लागेल. यवतमाळमध्ये शिवसेनेचे तानाजी सावंत, काँग्रेसचे शंकर बडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार संदीप बाजोरिया यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. पुणे मतदारसंघात भाजपाचे अशोक येनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भोसले आणि काँग्रेसचे संजय जगताप यांच्यात लढत होईल. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंडखोरी केलेले विलास लांडे यांनीही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तो काही तांत्रिक कारणामुळे मागे घेता आला नाही. मात्र राष्ट्रवादीच्या अनिल भोसले यांनाच आपला पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. जळगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर आणि एकनाथ खडसे यांचे समर्थक गुरुमुख जगवानी यांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे गिरीश महाजन यांचे समर्थक भाजपाच्या चंदुलाल पटेल यांचा अन्य 7 अपक्ष उमेदवारांशी सामना होणार आहे.
भंडारा गोंदिया मतदारसंघात काँग्रेसचे प्रफुल्ल अगरवाल, राष्ट्रवादीचे राजेंद्र जैन आणि भाजपाचे परिणय फुके यांच्यात लढत होईल. या मतदारसंघात 5 अपक्ष उमेदवारही उभे आहेत. विधानपरिषदेची ही निवडणूक 19 नोव्हेंबरला होणार असून 22 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना 5 लाख रुपयांची मदत करण्याबाबत सभागृहात दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी होऊ न शकल्यानं सरकारच्या विरोधात हक्कभंग दाखल करणार असल्याची माहिती विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आरंभ विखे पाटील यांच्या उपस्थितीत झाला. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. केवळ घोषणांचा पाऊस आणि स्वप्नांची मालिका दाखवणारं हे सरकार आहे, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळेत घडलेल्या अत्याचार प्रकरणी आणखी 4 आरोपींना अटक करण्यात आली असून या आरोपींना आज खामगाव सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. या चारही आरोपींची 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणातल्या आरोपींची संख्या आता 15 झाली आहे. त्यातल्या 11 जणांना कालच सत्र न्यायालयानं येत्या 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत पाठवलं आहे. या प्रकरणाकडे सरकार अतिशय गांभीर्यानं पाहत असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. संस्थेतल्या दोषी कर्मचाऱ्यांना सरकारनं निलंबित केलं असून नीनाभाऊ कोकरे या आश्रमशाळेची मान्यताही रद्द करण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रीय बालविकास संरक्षण आयोगानं बुलडाण्यातील लैंगिक अत्याचार प्रकरणी राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे. बेळगावमध्ये मराठी भाषकांनी 1 नोव्हेंबर काळा दिवस म्हणून पाळला होता. यावेळी काढलेल्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार केला होता. या घटनेचे पडसाद आज कोल्हापुरात उमटले. कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या गाड्यांना आज शिवसैनिकांनी कागल सीमेवरच अडवलं. त्यामुळे पुणे बंगळुरू महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. शिवसैनिकांनी कर्नाटकचा परवाना असलेली एकही गाडी महाराष्ट्रात येऊ दिली नाही. तसंच सार्वजनिक वाहतूक करणाऱ्या गाड्याही कर्नाटकात परत पाठवल्या. जोपर्यंत कर्नाटक सरकार मराठी बांधवांवरील अत्याचार बंद करत नाही तोवर शिवसेना आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर गेल्या 4 दिवसापासून आंतरजिल्हा बदली शिक्षकांचं उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणाची जिल्हा प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नसल्यानं 15 बदलीग्रस्त शिक्षकांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अमरावती जिल्हा परिषदेअंतर्गत 2007 पासून शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीबाबत कुठलीच अंमलबजावणी अमरावती जिल्हा परिषद शिक्षण विभागानं केली नाही. उलट शासनाची दिशाभूल करून 2010-11च्या रिक्त पदांचा चुकीचा अहवाल शिक्षण संचालकांकडे सादर केला, असा आरोप प्रहार शिक्षक संघटनेनं केला आहे. प्रशासनानं जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेनं दिला आहे.
आजच्या मराठी रंगभूमी दिनाचं औचित्य साधून राज्य शासनाच्या रंगभूमी जीवनगौरव पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते लीलाधर कांबळी यांना, तर संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी चंद्रकांत उर्फ चंदू डेगवेकर यांना जाहीर झाला आहे. 5 लाख रुपये मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या दोन्ही पुरस्कारांचं स्वरूप आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आज मंत्रालयात या पुरस्कारांची घोषणा केली आहे. हे पुरस्कार लवकरच समारंभपूर्वक प्रदान केले जाणार आहेत. दक्षिण मुंबईत वाडी बंदर इथे पूर्व मुक्त मार्गावर आज एका टॅक्सीला झालेल्या अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय, तर 3 जण गंभीररित्या जखमी झालेत. मृतांमध्ये 2 बालकांचा समावेश आहे. जखमींना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सुरतहून मुंबईत आलेले 9 जण टॅक्सीतून मुंबादेवीच्या दिशेनं जात असताना सकाळी 9 वाजता टॅक्सी चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टॅक्सी दुभाजकाला आदळून हा अपघात झाला. सिंगापूर येथे सुरू असलेल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेचा पहिला दिवस 2 महाराष्ट्र कन्यांनी गाजवलाय. कोल्हापूरच्या रेश्मा माने हिनं 63 किलो वजनी गटात सुवर्ण पदकाची कमाई केली आहे, तर बीडच्या सोनाली तोडकरनं 58 किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावलंय. या दोन्ही महाराष्ट्राच्या कन्यांनी मिळवलेल्या या अभूतपूर्व यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम लढतीतही भारतानं चीनवर 2-1 गोलनं मात करत अजिंक्यपद पटकावलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल महिला हॉकी संघाचं अभिनंदन केलंय. भारतीय हॉकीसाठी हा गौरवास्पद क्षण असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. दरम्यान राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळवल्या गेलेल्या या स्पर्धेत काल झालेल्या चुरशीच्या गटवार साखळी सामन्यात भारतीय संघाला चीनकडून 3-2 असा पराभव पत्करावा लागला होता. मात्र गटात भारतानं दुसरं स्थान पटकावून या स्पर्धेच्या अंतिम फेरीतलं स्थान निश्चित केलं. आणि आता हवामान. गेल्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं होतं. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 19, नागपूर 32 आणि 19, पुणे 30 आणि 13, औरंगाबाद 31 आणि 18, नाशिक 30 आणि 13, कोल्हापूर 31 आणि 15, रत्नागिरी 31 आणि 15, सोलापूर 33 आणि 17 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 15 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माध्यमांचं स्वातंत्र्य गरजेचं असलं तरी देशाची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची, व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन.
भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी खासगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. जम्मू काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान. प्रत्येक गाव पक्क्या रस्त्यानं जोडलं गेलं तरच आदिवासी भागाचा विकास होईल, नितीन गडकरी. राज्यात सहकारी संस्थांमार्फत रोजगार केंद्र उभारून लाखो कुशल कामगार निर्माण करणार, सहकार मंत्री सुभाष देशमुख. विधानपरिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट, काँग्रेस राष्ट्रवादी आमने सामने. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळा अत्याचार प्रकरणी आणखी 4 जणांना अटक, 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी. मराठी रंगभूमी दिनी ज्येष्ठ रंगकर्मी लीलाधर कांबळी आणि चंदू डेगवेकर यांना रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जाहीर. सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र कन्यांची छाप, रेश्मा मानेला सुवर्ण तर सोनाली तोडकरला रौप्य पदक. आणि आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत चीनवर 2-1 अशी मात करत भारतानं पटकावलं अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.